मैत्री ही रक्ताच्या नात्यापेक्षा मोठी असते, परंतु काही दिवसापूर्वी झालेली ही मैत्री किती घातक ठरू शकते हे badlapur येथील झालेल्या प्रकरणानंतर पुढे आले आहे. badlapur येथील चार वर्षीय आणि सहा वर्षीय मुलींचा बलात्कार प्रकरण आतापर्यंत ज्वलंत असताना badlapur येथील एक मैत्रिणीने आपला वाढदिवस साजरा करण्यासाठी दुसरी मैत्रिणीला घरी बोलवून घेतलं आणि मित्रांकडून तिच्यावरती अत्याचार अत्याचार करून घेतलं. बावीस वर्षीय तरुणीला ही पंधरा दिवसाची मैत्री घातक ठरली. badlapur येथील हा प्रकरण समोर आल्याने badlapur परत हादरले. सदर प्रकरणाची तक्रार पीडित मुलींनी देतानाच badlapur police विभागाने शिताफीने आरोपीला अटक करून पुढील कारवाई सुरू केली आहे.